मटकर मॅडम हे सर्वसाधारण जनतेतले उमेदवार आहेत. नगराध्यक्ष किंवा नगर परिषद या उमेदवार हे जनतेतले उमेदवार पाहिजे. कुठल्या राज घराणा किंवा कुठल्याही मोठ्या घराण्यातला असेल तर लोक तिथपर्यंत पोचत नाही. हा उद्देश आहे. माझ्या मुंबईमध्ये सुद्धा, दादरमध्ये सुद्धा अशीच लढाई झाली. तर सर्वसामान्य जनतेतल्या माणसाला जनतेने कौल दिला. त्याचप्रमाणे सावंतवाडीमध्ये सुद्धा सर्वसामान्यांमध्ये मिसळणारे व्यक्ती यांना नगराध्यक्ष बनवणार हा ठाम विश्वास आहे. हे फक्त म्हणजे म्हणता सुविचार असतो, तसा सुविचार भ्रष्टाचार मुक्त भारत करायचा सुविचार आहे त्यांचा. पण जास्तीत जास्त तुम्ही भ्रष्टाचार बघाल तर भाजपाच्या राज्यामध्ये जास्तीत जास्त भ्रष्टाचार झालाय. आणि निलेश राणे यांनी जो भाजपाचा पर्दाफाश केलाय आज की पैसे वाटताय आणि ते पकडून दिलाय. आता ह्यावरती भाजप काही आक्षेप घेणार नाही. मागच्या इलेक्शनला सुद्धा तावडे आहेत, आपले विनोद तावडे यांची कितीतरी कॅश विरारमध्ये पकडून दिले स्थानिक आमदारांनी त्यावेळेच्या, पण त्यावर काही ऍक्शन झाली नाही. तशी भाजप हे सगळं बघते आणि डोळे बंद करते. आज आता जस्ट मी तहसीलदारांना फोन केला, इथे तेळी आहे, तिथे कुठेतरी पैशाचं वाटप चाललंय, आता तिथे जातायत की नाही बघू आपण. कारण शेवटी सरकारी अधिकारी हे सध्या राजकारणांना खूप म्हणजे भाजपच्या राजकारणाला खूप घाबरतात. ते अक्षरशः त्यांना दिवसभराचा डेटा असतो, आज तुम्ही हे करायचं, उद्या तुम्ही हे करायचं. त्याच्या व्यतिरिक्त सरकारी अधिकारी आपल्या डोक्यात सध्या चालवत नाही आणि जर त्यांनी चालवायचा प्रयत्न केला तर भाजप सरकार खाली पडेल, एवढा विश्वास आहे आम्हाला. धाड आम्ही टाकू, धाड टाकायला काय समजल्यानंतर आम्ही तिथे धाड टाकू, परंतु शेवटी सरकारी यंत्रणा यासाठी ठेवलेली आहे. आणि सध्या अशी परिस्थिती आहे, तुम्ही बघताय भाजपमध्ये जो गुन्हा करतो तो सुटतो आणि जो गुन्हा दाखवायला जातो त्याला अडकवतात. अशा प्रकारची सध्या त्यांची सिस्टम चाललेली आहे. तर तरी पण त्यांनी नाही ऐकलं तर आम्हाला शेवटी आमचा पवित्रा घ्यावाच लागेल. आयोग गेली 5 वर्ष 4 वर्ष झाली दडपणाखालीच करतो. नाही तर तुम्हाला माहिती आहे शिवसेनेचा धनुष्यबाण शिवसेनेला केव्हाच मिळाला असता. पण दडपण आहे. साधा मुलगा पण सांगतोय की बाळासाहेबांची शिवसेना तरी सुद्धा मिळत नाही, म्हणजे दडपणाखाली. आज सुद्धा तुम्हाला माहिती आहे आम्ही त्यांना सांगतोय की मतदार यादीची वोट चोरी किंवा आता दुबार मतदार आमच्या मुंबईला काम चालू आहे, जी मतदार यादी केली ते दुबार मतदार येतात कसे, म्हणजे जे उमेदवार आहेत त्यांना सुद्धा दुबारमध्ये टाकलेले आहेत. अशी परिस्थिती सध्या निवडणूक आयोगाची.